नमस्कार सगळ्यांना, नमस्कार भावानो बहिणीनो. काय माहिती का, जरा हे थोडं बसलोय बाहेर निवांत, जरा टेन्शनमध्येच आहे भावानो बहिणीनो. काय माहिती का, आता तुम्ही बघताय अं, जवळपास दाजी तीन ते चार महिनं झाला असेल बरं का घरी दाजी. पण काय माहिती का, आता मागं पुण्याला कामाला गेलो म्हणजे हो का, आता मी घरी राहिलो ना भावानं बहिण, तुम्हाला माहिती आहे की बुवा नवरा बायकोत वाद वाढत्यात, भांडण लावून वाढतं. आणि मग ह्या दृष्टिकोनातूनच मग काय माहिती आहे का, आपल्याला ही पुढं जी घडल ना ती दाजीला बाबा आता काय आहे, पण आपल्याला अनुभव आलेलाच आहे इथून मागं ना, त्याच्यामुळं असं वाटायचं की बाबा नको आपलं लांबूनच, म्हणजे दाजी जर लांब असन कामाला तर आपलं घर परपंचात सुखी समाधान, आपलं काम करून बाहेरून आलो, दोन घास खाल्लं, आपलं दोन गोष्टी बायकोला बोललो प्रेमाने, राहिलं एकदम व्यवस्थित ठीकठाक चाल म्हणजे चलत होतो इथून मागं. आता मागं ह्या इथं आपण कामाला होतो, आपला रोजची रोज दिसाडा दाजीचं म्हणजे कामाला जायचा, घरी यायचा, काही टेन्शन होतं, भांडण टांडण नव्हतं, काहीच नव्हतं, डोक्याला टेन्शन बी नव्हतं, काहीच नव्हतं. पण बाबा कसं आहे की आता ही बायकोनी मसने टाकून दिल्या मला दाजीला की बाबा नवऱ्याला इकडं तिकडं कुठं कामाला जायचं, इकडं तिकडं तर आपला घरीच बिझनेस चालत. बरोबर आहे, असं नाही काय, पण आता काय करणार आहे भावानं बहिण मी तरी. आता तुम्ही बघताय राव, मागं मी म्हणजे आता जाऊन द्या, हे दोन चार महिने झालं मी घरी आहे, पण याच्या आधी मी गावात इकडं तिकडं कामाला जात होतो, पण कामं नव्हती. दोन दिवस काम आणि चार दिवस घरी बसायचं. आणि ह्याच्यामुळं मग काय व्हायचं की घरात पैसा पाणी नाही, ही ती नाही, लेकरा बाळा आता शिक्षण पाणी ही ती, आणि दाजी तरी कुठं कामाला जाणार आहे, रोज कुठं दाजीला काम नव्हतं ना, दोन दिवस काम आणि चार दिवस घरी बसायचो. त्याच्यामुळं मग आमच्यात काय होतं, वाद निर्माण व्हायचं, मग त्याच्यामुळं जास्त भांडण लागायचं. मग आता काय झालं आहे भावानं बहिण, मग तीच परत बुवा पुढं यावं नाही असं दाजीला म्हणजे जरा मनात काय होतं की भीती निर्माण होते की बाबा आपला जे सुखी समाधानी परपंच चाललेला आहे त्याच्यात परत आपल्याला बाबा नवरा बायकोत वाद निर्माण, भांडण तांडण लागाय नको असं वाटायला लागलं की बाबा आपण पुण्याला गेलतो की बाबा तिकडंच जर आपण जर राहिलो असतो कामाला तर बरं झालं असतं. पण काय व्हायचं होतंय बाबा पण त्या ठिकाणी आहे ना पुरडत नव्हतं, म्हणूनच मग दाजी तिथून इथून निघून आला.
पण काय आहे, मग आता एक मला विचार येतोय की बाबा आपण त्या ठिकाणी कामाला राहिलो असतो ना, आता आज म्हणजे ही परिस्थिती निर्माण झाली नसती झाली. आता नव्हतं परवडत तीनशे आणि चारशे आणि पाचशे रुपये हजेरी. सांगा बरं काय करायचं मग नेमकं? ती लेकर बाळात आपल्याला पुरणार आहे का? घरात काय म्हणून लागत नाही. आज तिन्ही पोरींचे शिक्षण चालू येतं, घरात खायला प्यायला दुखणी बाणी ही ती सगळं, ही सगळं सांभाळायचं एवढं सोपं नाही. म्हणून दाजी बाहेर कामाला गेला होता. ती बी का की आता बाबा आपल्याकडं कांद्याचा सीझन, गाव आपलं बाग म्हणजे कांद्याचा आहे, आणि मग पुन्हा मार्केटला भरपूर असं म्हणजे आवक येते ना, कांदा मार्केटला गेलो होतो कामाला खाजगी. बाबा आपल्याला सीझनमध्ये चांगले पगार पडत्यात, जेणेकरून आपल्या घरी बाबा तारमळ होणार नाही, पैशा पाण्याची नाही, सुखासमाधानाने आपला परपंच चलन, दा एक बा आपला आधार होईन, ह्या दृष्टिकोनातून गेलो होतो बाहेर कामाला. पण काय त्याच्यात ही आता मसनी टाकल्या, आता बायकोला काय वाटतंय की मी आता काय ते असं प- पालथंच पडावं का काय तिथं. हा आता नाही गिरायक समजा बाहेरून गिरायक आलं नाही काय झालं तर मी तरी काय करणार आहे? दिवसभर असा बसून राहणार आहे का? दाजी नव्हता, दाजीच्या पद्धतीने जेवढं करायचं तेवढं दाजी तर करणार आहे. याच्या पुढं काय करणार आहे दाजी? हं? सांगा बा तुम्ही. आता आपण बघताय तुम्ही जवळजवळ दोन चांगलं दोन एक वर्ष झालेली की घरात भांडणं तडणं दाजीने सगळं सोडून दिलेलं आहेत नवरा बायको. एक बाबा आपलं कसं व्हायना, फुल नाही फुलाची पाकळी मी म्हणतो, मला जरी पगार पडत होता या ठिकाणी आपण जात होतो दिसाड कांद्या मार्केटला जात होतो, फुल नाही फुलाची पाकळी आपल्याला मिळत होती, ती आपण घरात परपंचात द्यायचो. आणि मी मी कधी बाबा ना बहिण असा पगार तुम्हाला तर माहिती आहे, तुम्हाला सांगायची गरज नाही, प पगार आणला की तिच्या हातात देतोय पहिला. आणि ही तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये दाखवलं आहे मी. असं मी काय बुवा असा बाहेर पगार घेतोय, निम अर्धा तिकडे खर्चितोय, निम अर्धा घरी देतोय, असं नाही ना काय. अहो स्वतःला जीवाला मी काय खात नाही कधी पुढं काय. आता तुम्ही मागता राहू दाजीकडे, जी एवढे जीवाचे हातापायाच्या काड्या झालेल्या आहेत कामं करून करून, एवढे जाडापाची कामं, तरी दाजी मागं नाही सरत, कामं करीतच राहतोय ना मी. सांगा मग काय करायचं नेमकं? कोणचं काम नाही केलं पहिल्यापासून दाजी. अहो घरी जरी असलं तरी ही कर ती कर ती कर आमकं कर फलाना कर. बरं आता मसाल्याचा बिझनेस टाकलाय, कोणचं का आता मसाल्याचं म मसाला कुटतोय, दळणं बी दळितोय, बायकोमध्ये तुम्ही काहीच कामं नाही करीत. काय करावं भावानं बहीण दाजीने, काय डोकं चालावं आता नेमकं? आता मग हीच मला टेन्शन यायला लागलं भावांना बहिणं की बाबा आपण कुठंतरी बाबा नेमकं बाहेर कुठं कामाला जावं का काय का. त्यात काय आहे भावांना बहिण माहिती आहे का, आता बाहेर मस्त विचारचा येतोय की बाबा आपलं पहिल्यासारखं कुठंतरी कामाला जावं, पण त्यात परत तुम्ही काय म्हणता अंदाजी एवढा बिझनेस टाकला घरी, मिरची कांडप टाकलं, गिरण टाकली, तुम्हाला एवढा चांगला बिझनेस टाकून दिला आहे आणि मग तुम्ही असं बाहेर कामाला मग काय करणार भावानं बहिण. तिला वाटतं की हे जेवढे बी पैसे रोजचे रोज येते आणि ते माझ्या हातात दिलं पाहिजे. मग आता मला बिझनेस टाकून दिला आहे, मग आता बुवा बरं मी तुम्हाला मगाशीच म्हणलं आहे, सांगितलं आहे मी की बुवा जेवढा मी कधी बी पगार येईल तेवढा मी बायकोच्याच हातात दिलेला आहे, मी कवा रुपया स्वतः खर्चलेला नाही आहे. आणि आता बी इथं आहे ना काय दहा पाच रुपये इन्कम होईन ना ते बी घरात बाबा मी काय घरात कुठं पोरीला मी काय घरात ही आण ती आण, बरं गावात जा इकडं जा, गाडीला पेट्रोल लागतंय, अमकं लागतंय तमकं लागतंय, मग सांगा तुम्ही नेमकं. मग तिला येतोय राग, माझ्या हातात पैसे द्या ना, बरं देतोय बी, का मग दाजीच्या का खिशातून मी खर्च होते. मग आता सगळंच जर बा आता मी काय म्हणतोय, जर आपल्या जर हातात काहीच नाही ठेवायचं म्हणलं मग मला त्या धंद्याचंच करायचं काय मग नेमकं. हां, दाजीला जर बा रुपया खर्चाची जर सुराणी नाही म्हणलं मग काय करायचं नेमकं. त्याच्यामुळं मग ते बाबा हो हे मसनी फिसनी सगळं तुलाच लकलाप तूच हँडल कर तिकडं, मला नको, माझा मी बाहेर कामाला जातो. आणि नसलं तुला जमत तर माझा मी हँडल करतो, मी रुपया बी येणार नाही. पटतंय का नेमकं मग? आता तुम्ही काय म्हणता ना भावानं बहिणं की बाबा दाजी इतक्या दिवस चांगलं चाललंय आणि मग मध्येच काय, आता काय मग भावानं बहिणं मला नाही सहन होत ते कसल्या गोष्टी. आपलं असं डोकं की बाबा मग शहरात लांब लगेच मग नको वाटतं मग ते काय करायचं मग त्याला. आता मला माहिती आहे भावानं बहिणं आपण काय होतं हो का, घरी रोजची रोज एकामेकाच्या समोर राहिलो ना की लगेच वाद निर्माण होतात, ती काहीतरी म्हणणार मी काहीतरी म्हणणार, मग जे मला नाही सहन होणार तिला नाही सहन होणार, पहिल्यासारखं परत भांडणं तणणं चालू होणार. तुम्हाला बरोबर बरोबर वाटणार आहे का? आता हो का फोन ऑर्डरसाठी भरपूर फोन दिलेले आहेत. हां, मग आता मला सांगा नेमकं ऑर्डरसाठी फोन दिलेले आहेत हे तुम्हाला बरोबर वाटणार आहे का? तुम्ही आम्हाला फोन करणार म्हणणार दाजी असं नका करू तसं नका करू, हां हो का. मग आता हो का घरात जी तुम्ही पहिल्यापासून तर तुम्हाला कंटेन आपलं घरातलं हे माहिती आहे की आपलं जे आपले चालू घडी काय आपल्या जीवनात घडण काय होईन ती सगळं सगळं तुमच्या समोर असतं. हे काय लपून छपून नसतं, कुठं काय नसतं. मसाला जेवढा बिझनेस चालू केला आहे सगळं तुमच्या समोर आहे. दा सगळं गावरान पद्धतीचं मटेरियल ही ती सगळं वापरलेलं ही सगळं तुमच्या समोर आहे, असं काय तुम्हाला लपून नाही. असू दे बाबा ना बरं, आता काय माझे म्हणजे इच्छा जरा खुटलेली आहे, जरा आजी काय जरा टेन्शन येत आहे ही.
नको वाटायला लागलं सर. आपलं कुठंतरी कामात निघून जावं, आपलं दहा पाच रुपये घरी पाठवून दिले की त्या काय होतं, लांबून डोंगर साजरा म्हणतात ना त्याला, लांबूनच माणूस चांगला दिसत, जवळून नाही चांगला दिसत, खरं सांगायची परिस्थिती. त्याच्यामुळं दाजी आहे ना लांबच राहिलेला बरा. आणि नसलं तिला ती पटत नाही तर मी जी मसनी फिसनी सगळ्यात चालितो मी, पण मी एक रुपया बी देणार नाही. हां, लेकरा बाळांचं आहे ना, लेकरा बाळांना शिक्षण पाण्याला याला त्याला कशाला म्हणा, ही सगळ्याला मी पुरवणार, असं नाही म्हणतच नाही, मी पुरवणार सगळ्यांना. आता जास्त काय बाबा बहिण मी काय बोलत नाही आता बघा. इथून मागं मी शॉर्ट व्हिडिओ टाकीत होतो, पण आता शॉर्ट व्हिडिओ ते म म्हणजे माझ्या डोकं हे झालं ना, टेन्शन चढलं की मग बाबांना बहीण आपल्याला हे होत नाही, काय होत नाही. तुम्ही बघता राव दाजी कुठलं नाही काम करीत दाजीराव, कु कसलं बी. आता बा तुम्ही पहिल्यापासून तुम्हाला सांगायची गरज नाही, दाजी कुठलं बी काम करतोय, कुठलं बी जी येईन ती पुढं काम करतोय. असा कधी दाजी बुवा झोपून राहिला दिवसभर असं नाही ना कधी. हं? घरी जरी असलं तरी तुम्हाला मी सारखं वारंवार सांगतो, दाजी ही करीन ती करीन अमकं करीन फलानं करीन. मग एवढं दाजीने सगळं परिसर बघता, हे घरदार बघता, सगळी झाडं झुडं बघता, ही काय बिगर मेहनतीने झालेलं आहे का? याला कष्टच घ्यावं लागलेलं आहे. आज मी बसलो इथं भावानं बहिण, ही सगळं दिसतंय, ही सगळं कष्टाशिवाय नाही काय होत. दाजीच्या हातात कष्टही म्हणून एवढं काय सगळं काय घडून आलेलं आहे. आज काय नव्हतं या ठिकाणी, काय होतं इथं दावा, इथं इथं बसायचं म्हणलं तरी सोरण नव्हते, सगळं चिमू काटन काटन फिटन येड्या बावळीचं काटन तसलं ती तसलं नाही, तुझे साऱ्या काट्याच नाही तो या तसलंच काट होतं इथं. हं? चला जाऊ द्या भावानं बहीण, आता काय हो का, मी तर काय बायकोला काय बोलणार नाही, माहीत काय इच्छाच नाही, काय त्याला बोलणं काय, त्याच्यामुळे आपलं गप राहणार आहे, मी काय जास्त नाही बोलणार भावानं बहीण. चला मग.